नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 31 ऑक्टोबरला पावसाचे प्रमाण हे खूप एकदम कमी राहणार आहे आणि 30 ऑक्टोबरला देखील पाऊस काही जिल्ह्यामध्ये एकदम कमी राहणार आहे. फक्त हा पाऊस विदर्भ साईड तसेच मराठवाड्यातील संभाजीनगर, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा तसेच चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे 30 तारखेला. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण नाही. तर शेतकरी मित्र, 31 तारखेला देखील फक्त नाशिक साईडलाच पावसाचा अंदाज आहे, तो सर्वसाधारण ते जोरदार आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. अंशतः ढगाळ राहील, परंतु पावसाचा कसलाच अंदाज नाही. तरी शेतकरी मित्र, 1 नोव्हेंबरपासून 1 नोव्हेंबरला देखील सांगली, कोल्हापूर या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. आणि संभाजीनगर, बीड, जालना, जळगाव तसेच परभणी, अकोला या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगर, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहू शकतो. आणि अहिल्यानगर, बीड, जामखेड, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये देखील नॉर्मल पाऊस राहू शकतो. तसेच हा पाऊस मित्र करमाळा, जामखेड, बार्शी या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे 1 तारखेला. आणि हा पाऊस सरासरी पाहिला असता 2 नोव्हेंबरला पाऊस राहणार आहे, म्हणजे सरासरी पाहिला असता 6 नोव्हेंबरपर्यंत पाऊस राहणार आहे. आणि आपण पाहणार आहोत 6 नोव्हेंबरपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे. तर 2 नोव्हेंबरला सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अक्कलकोट तसेच तुळजापूर, परभणी, जालना तसेच बीड, लोणार, अकोला, जळगाव या भागामध्ये नॉर्मल पाऊस राहू शकतो. ते 5च्या टायमाला हा पाऊस सांगली, कोल्हापूर, साताऱ्याचा काही भाग, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिवचा काही भाग, बीडचा काही भाग, केज, परळी, अंबेजोगाई, लातूर तसेच निलंगा, उदगीर, नांदेड, परभणी, हिंगोली, लोणार या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच खंडवा, अकोला, अमरावती, पुसद, यवतमाळ, वर्धा या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस होऊ शकतो 2 तारखेला. आणि हा पाऊस मित्र 2 तारखेलाच सोलापूरच्या काही भागामध्ये देखील परत पाऊस आहे आणि नांदेडच्या भागामध्ये रात्री पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच लातूरच्या भागामध्ये देखील हा 2 तारखेला पाऊस राहणार आहे. परत 3 तारखेला पावसाचे प्रमाण कमी होत आहे, परंतु फक्त काही मागच्या जिल्ह्यातच पाऊस राहणार आहे, तो बी नॉर्मल राहणार आहे नांदेडचा काय भाग आणि देगलूर या भागामध्ये. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 4 तारखेला परत 4 तारखेला वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु नॉर्मल पावसाचा शिडकावा राहण्याची शक्यता आहे नांदेड या भागामध्ये, तसेच देगलूर या भागामध्ये फक्त आणि सांगलीच्या काही भागामध्ये. तसेच अक्कलकोटला देखील थोडा पाऊस राहण्याची शक्यता आहे 4 तारखेला. आणि 5 तारखेला शेतकरी मित्र सांगली, कोल्हापूर, नाशिक या भागामध्ये नॉर्मल पाऊस होऊ शकतो आणि इतर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात वातावरण ढगाळ राहणार आहे 5 तारखेला, 5 नोव्हेंबरला. तसेच 6 नोव्हेंबरला सांगली, कोल्हापूर या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच 7 तारखेला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच सांगली, कोल्हापूर, मुंबई, सोलापूर, नाशिक या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो 7 तारखेला. आणि 8 तारखेला देखील त्याच भागामध्ये मुंबई, सांगली, कोल्हापूर या भागामध्येच नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो. आणि 9 तारखेपासून शेतकरी मित्र, 9 तारखेपासून बऱ्याच जिल्ह्यात वातावरण हे कोरडं राहण्याची शक्यता आहे. फक्त रत्नागिरी, सांगली, दापोली तसेच कोल्हापूरच्या भागामध्ये 9 तारखेला देखील नॉर्मल पावसाचा शिडकावा राहण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, कारण की 9 ते 10 तारखेपर्यंत पाऊस राहण्याचे कारण म्हणजे स्वाती नक्षत्र आहे आणि या स्वाती नक्षत्रामध्ये 10 तारखेपर्यंत आहे आणि 9 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज त्यामुळेच आहे. आणि 10 तारखेपासून पावसाची उघडीप राहण्याची दाट शक्यता आहे आणि 10 तारखेपासूनच चांगल्या जोरदार थंडीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. 10 ते 13 तारखेपर्यंत कसल्याच प्रकारे महाराष्ट्रात पावसाचे वातावरण नाही आणि नॉर्मल अंशतः ढगाळ वातावरण राहू शकते सांगली, सोलापूर या भागामध्ये. परंतु 9 ते 13 नोव्हेंबर या दरम्यान कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही आणि 9 तारखेपासूनच सर्वसाधारण ते जोरदार थंडीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ही थंडी जवळजवळ तर शेतकरी मित्र, नोव्हेंबरमध्ये देखील थंडी ही 1 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबरपर्यंत थंडीचे प्रमाण कमीच राहणार आहे, कारण वातावरण ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे, काही जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. त्यामुळं नोव्हेंबरमध्ये पावसाचे वातावरण काही जिल्ह्यामध्ये राहणार आहे, त्यामुळे थंडीचे प्रमाण हे कमी राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, थंडीचे प्रमाण हे 9 तारखेपासून एकदम जोरदार थंडीला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. ही थंडी 9 तारखेला पहाटे 5च्या टायमाला, 4 ते 5च्या टायमाला 20 अंश सेल्सिअस राहणार आहे. तसेच ही थंडी जवळजवळ मराठवाडा, नाशिक, अकोला, अमरावती या भागामध्ये 18 अंश ते 17 अंश सेल्सिअस तापमान अशी थंडी राहणार आहे. त्यामुळे एकदम जोरदार अशी थंडीला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, 19 तारखेला देखील 8 तारखेला देखील थंडीचे प्रमाण राहण्याची दाट शक्यता आहे 8 तारखेपासूनच. तर 7 तारखेपर्यंत ही थंडीचे प्रमाण कमी राहणार आहे. आणि 8 तारखेला पहाटे 5 वाजल्यापासून 19 अंश ते 17 अंश सेल्सिअस असे, 8 अंश सेल्सिअस असे तर थंडीचे तापमान राहणार आहे. त्यामुळे थंडीत 8 तारखेपासूनच वाढ होणार आहे. आणि ही थंडी जवळजवळ 10, 11, 12 तारखेंना थंडीचे प्रमाण जास्त होणार आहे. थंडी एकदम कडाक्याची थंडी राहण्याची दाट शक्यता आहे. 10 तारखेला 16 अंश ते 15 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार सकाळचे. त्यामुळे थंडीमध्ये एकदम जोरदार वाढ होणार आहे. ही जोरदार वाढ नाशिक, संभाजीनगर तसेच नांदेड, परभणी, जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्ये खूप थंडी राहणार आहे. विदर्भ साईडला नागपूर या भागामध्ये थंडीचे प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील थंडी ही 10 तारखेपासून एकदम जोरदार थंडीला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. फक्त थंडीचे प्रमाण थोडे कमी सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये थोडे थंडीचे प्रमाण कमी राहील. तसे हे प्रमाण जवळजवळ 10 तारखेपर्यंत फक्त सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये राहणार आहे. आणि 11 तारखेपासून एकदम कडाक्याच्या थंडीला सुरुवात होणार आहे. एकदम खूप जोरदार अशी थंडी राहणार आहे, कारण 14 ते 15 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामुळे 11 नोव्हेंबरपासून जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे. आणि शेतकरी मित्र, आपण आपली काही गव्हाची पेरणी असेल, हरभरा पेरणी असेल, हे आपण 4 तारखेच्या नंतर ते 3 तारखेच्या नंतर बिनधास्त करू शकता. कारण हे 1, 2, 3 ते 3 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे आणि तिथून पुढे एकदम नॉर्मल पाऊस राहणार आहे. त्यामुळे आपल्याला गव्हाची पेरणी आणि हरभऱ्याची पेरणी करण्यास काही हरकत नाही, कारण 7-8 तारखेपासून, 8 नोव्हेंबरपासून जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे. आणि ही थंडी 10 ते 11 तारखेला एकदम कडाक्याच्या थंडीला म्हणजे गुलाबी थंडीला सुरू होण्याची दाट शक्यता आहे. आणि दिवसाचे तापमान हे सरासरी 24 ते 28 अंश सेल्सिअस असे राहण्याची शक्यता आहे. 27 अंश ते 26 अंश सेल्सिअस तापमान हे दिवसाचे राहणार आहे आणि थंडी ही 15 ते 14 अंश सेल्सिअस राहणार आहे. त्यामुळे थंडीत खूप एकदम जोरदार वाढ होणार आहे. नोव्हेंबरमध्येच एकदम जोरदार अशी कडाक्याच्या थंडीला एकदम जोरदार अशी सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, अशी दररोजची ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.